नमस्कार. तर आज आपण या ठिकाणी मन हे एखाद्या बागेप्रमाणे आहे आणि आपण त्या बागेचे माळी या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहेत. तर मी Tukaram Bundhe आणि खरंच आपला जो विषय आहे की मन हे एखाद्या बागेप्रमाणे आहे आणि आपण त्या बागेचे माळी, हे जे आहे ते आपण विविध उदाहरणाच्या माध्यमातून या ठिकाणी समजून घेणार आहेत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जी काही बागेमधली माती असते ती अतिशय सुपीक माती असते आणि त्या मातीमध्ये चांगले किंवा वाईट आपण कोणतंही बीज जरी लावलं त्या ठिकाणी ते बीज अंकुरित होतं आणि त्या बीजापासून एखादं नवीन रोपटं तयार होतंय. किंवा आपण कोणतंही एखादं चांगलं किंवा वाईट आपण त्या ठिकाणी कोणतंही रोपटं लावलं ते रोपटं त्या ठिकाणी वाढीस लागतं. त्याचप्रमाणे आपलं मन हे आहे की आपल्या मनामध्ये जे आपलं मन आहे ते मन एकदम सुपीक असतं आणि या मनामध्ये चांगले किंवा वाईट कोणतेही विचार त्या ठिकाणी आपण रोपणी केली त्या ठिकाणी चांगले आणि वाईट विचार त्या ठिकाणी वाढीस लागतात. जर का समजा आपण त्या बागेमध्ये कडुलिंबाचं झाड लावलं तर नक्की आपल्याला आंब्याचं फळ भेटणार नाही. किंवा जर समजा आपण त्या बागेमध्ये कापसाची लागवड केली तर नक्की त्या ठिकाणी आपल्याला ऊसाचं त्या ठिकाणी जे काही ऊस आहे आपल्याला ऊस भेटणार नाही. तर त्याचप्रमाणे जर समजा आपण आपल्या मनामध्ये चांगल्या विचारांची रोपणी केली तर आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मकता असते आणि जर समजा आपण आपल्या मनामध्ये वाईट विचारांची रोपणी केली तर आपल्या मनामध्ये त्या नकारात्मकता असेल. तर खरं जर सांगता येत की जर समजा आपल्या मनाने ठरवलं की मी ह्यासाठी बनलोच नाही, माझ्याकडनं होणारच नाही, हे खूप कठीण आहे, हे मी कसं करू शकतो, जर समजा आपल्या मनात निगेटिव्हिटी असेल तर ते आपण करू शकणार नाही. पण जर समजा आपलं मन त्या ठिकाणी सांगत असेल की नाही, मी हे करण्यासाठी जन्मलेलं आहे किंवा हे माझ्या शक्य आहे, हे मी करू शकतो, तर असे आपले मनावर विचार असतील तर त्या ठिकाणी जी काही पॉझिटिव्हिटी आहे त्या माध्यमातून जे एखादं कोणतंही काम आहे ते आपण यशस्वीरित्या आपण त्या ठिकाणी पूर्ण करू शकतो. जसं सांगतायत की जे आपले मन आहे, मनाचे दोन प्रकार पडतायत, एक बाह्यमन आणि अंतर्मन. बाह्यमन जे आहे जसं विचार करतंय त्याचप्रमाणे त्याला जे अंतर्मन आहे ते त्याला फॉलो करतंय. जसं बाह्यमन सांगत असेल की मी हे नाहीच करू शकत, हे माझ्याकडनं होणारच नाहीये, तर अंतर्मन त्याला सपोर्ट करतंय की नाही, हे माझ्या लेवलचं नाही, माझ्या लायकीचं नाही, हे मी करू शकणार नाही आणि ते आपण लाईफमध्ये कधीच प्राप्त करू शकत नाही. पण एखाद्या कितीही कठीण गोष्ट असेल पण आपलं बाह्यमन सांगतंय की हे मी करू शकतो, हे माझे नक्की होऊ शकतं, जर समजा असं आपल्या बाह्य मनाने सांगलं तर त्या ठिकाणी जे आपलं अंतर्मन आहे ते त्या ठिकाणी कॅचअप करतंय आणि ते जे आहे ते करण्याच्या मागे लागतं आणि ते जे काम आहे ते आपलं अंतर्मन सहजपणे त्या ठिकाणी पूर्ण करतंय आणि त्या ठिकाणी आपण सक्सेसफुल बनतोय. तर खरं आहे की जर समजा आपण आपल्या मनामध्ये आपण चांगल्या विचारांची रोपणी केली तर जे आपलं मन असेल किंवा आपलं शरीर असेल किंवा समज आपला जे काही ॲटमॉस्फिअर असेल सगळ्या ठिकाणी काही सकारात्मकता असेल आणि एखादं कोणतंही फार जरी कठीण काम असेल तरी पण ते आपण काम सहजपणे आपण यशस्वीरित्या पूर्ण करू शकतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या मनामध्ये जे काही पॉझिटिव्हिटी आहे, जी काही सकारात्मकता आहे ती रुजवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि जसं आपण तसं केलं तर नक्की आपण एक ठिकाणी एक दिवशी आपण त्या ठिकाणी सक्सेसफुल बनणार आहे. धन्यवाद.